पंचनामे झालेले आहे, याद्या तयार झालेल्या आहे, सगळं झालेलं आहे. मग आता अडलंय कशात? नुसतं बटन दाबायचं बाकी.
दिवाळी कडू व्हायच्या मार्गावर आलेली आहे आमची. आता जर बघायला गेलं तर शेतकऱ्याचा प्रश्न वेगळा आहे.
शासनाला त्याला साऱ्याला माहिती आहे कोणाच्या नावावर किती जमीन आहे, कोणाला किती उत्पन्न द्यायचं, कोणाला किती नुकसान भरपाई द्यायची.
बाबा दिवाळी आली, आम्हाला कपडे घ्या, फटाके घ्या, पण आमचं सगळं लक्ष सरकारकडे आहे. खिशात पैसाच नाही.
आम्ही शहरात गेलो की त्यांच्या दारापुढं फुलाचे रांगोळ्या, रांगोळीच्या रांगोळ्या, आणि आमच्या इकडं आलो की असं वसाड वाढल्यासारखं गाव वाटू राहिलं.
राज्यभरात पावसाने घातलेल्या धुमाकुळामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. जालना जिल्ह्यातल्या जालना तालुक्यातले शेतकरी सुद्धा या नुकसानीमुळे अत्यंत कष्टी झालेले आहेत. त्यांच्या तोंडचा घास हिरावला गेलेला आहे, हातात काहीच पडलेलं नाही. त्यामुळे सरकारने त्यानंतर जे काही पॅकेज घोषित केलं, 32,000 कोटींचं केलं, ते आतापर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचलं नाही. काही ठिकाणी पंचनामे झाले, काही ठिकाणचे पंचनामे वेगात आहेत, होत आहेत, पण अजूनपर्यंत त्यांना मदत भेटली नाही. दिवाळी अक्षरशः 5 ते 6 दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि हा शेतकरी राजा आता चिंतेत पडलेला आहे की त्या लोकांच्या घरी दिवे लागतील, धनदांडग्यांच्या घरी दिवे लागतील, पण यांच्या घरचे दिवे कसे, यांच्या घरचं गोडधोड कसं, यांच्या मुलांना काय कपडे लत्ते करता येतील, काय फटाके घेता येतील. आपण अंतरवाला गावात आलेलो आहे, तिथल्या शेतकऱ्यांच्या आपण व्यथा जाणून घेऊया, त्यांचं आजची काय भूमिका आहे. दादा, जे पॅकेज आता सरकारने घोषणा केलं ते तुमच्यापर्यंत अजून पोहोचलं नाही, काय प्रतिक्रिया आहे तुमची, कशी तुमची दिवाळी साजरी होईल?
खूप अवघड परिस्थिती आहे सर. सरकारने जी मदत जाहीर केलेली आहे ती एक तर तुटपुंजी आहे. ठीक आहे, फुलने फुलाची पाकळी सरकार देत आहे, आम्ही ते मान्यही केलं, पण ते देणार कधी? फक्त कागदोपत्री जाहीर करून होणार नाही आहे. अगदी 2 ते 3 दिवसावर आलेली दिवाळी आहे. आमच्या घरामध्ये छोटे बालगोपाळ आहे, त्यांना वर्षातून येणारा एकच सण असतो दिवाळी. दिवाळी बाबा दिवाळी आली, आम्हाला कपडे घ्या, फटाके घ्या, पण आमचं सगळं लक्ष सरकारकडे आहे. खिशात पैसाच नाही तर कुठून दिवाळी साजरी करणार? एवढा मोठा सण आहे, त्याच्यामध्ये बिलकुलही अशी आनंदाचा कुठेही असा आनंद वाटत नाही आहे. जोपर्यंत सरकार मदत देत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा आम्हाला सण साजरा करता येणार नाही आहे. खूप वाईट परिस्थिती आहे. नाफेडही चालू नाही आहे. जे सोयाबीनीचं उत्पन्न आहे ते एकदम छोटंसं तुटपुंजी झालेलं आहे. 2 क्विंटल 3 क्विंटल त्यालाही भाव नाही आहे. नाफेड चालू झाला असतं तर किमान सरकारने जो भाव जाहीर केलेला आहे तो भाव तरी मिळाला असता. आज मार्केटमध्ये 35 ते 36 रुपये खरेदी चालू आहे. बिलकुल कुठल्याही प्रकारचं त्यात काहीच होत नाही आहे, त्याच्यामध्ये खर्चही निघत नाही. तर मग शेतकऱ्यांनी कुठून दिवाळी साजरी करायची? एकदम वाईट परिस्थिती आहे. सरकारने या गोष्टीकडे गांभीर्याने बघितले पाहिजे. एकदम सरकारने तात्काळ मदत जाहीर जी केली ती लवकर शेतकऱ्याच्या खात्यात पोहोचण्याचं नियोजन सरकारने करायला हवं.
दादा, सगळ्या महाराष्ट्रात दिवाळीचा सणची उत्साह पाहायला भेटतोय, तुमच्या शेतकऱ्यांच्या तोंडावर चिंता पाहायला भेटते, तुम्ही सगळे इथे जमा झालेत आपला प्रश्न मांडण्यासाठी, काय वाटतं तुम्हाला, काय दिवाळी तुमची कशी असेल?
आम्ही शहरात गेलो की त्यांच्या दारापुढं फुलाचे रांगोळ्या, रांगोळीच्या रांगोळ्या, आणि आमच्या इकडं आलो की असं वसाड वाढल्यासारखं गाव वाटू राहिलं. आम्हाला रांगोळी काढायला सुद्धा पैसे नाही राहिले हो साहेब. दयनीय परिस्थिती आहे, भीषण परिस्थिती आहे. सरकारला हीच विनंती आहे की पटकन लवकरात लवकर पैसे आमच्या खात्यावर टाका आणि लगेच दिवाळीच्या आदल्या दिवशी नका टाकू. दिवाळीच्या अगोदर म्हणजे 8 दिवस झाल्या दिवस अगोदर टाकायला पाहिजे होते. आता 4-5 दिवस दिवाळी राहिली. आम्ही त्याच पैशाच्या आशेवर बसलेलो आहे. आम्हाला वाटू राहिलं पैसे येणार येणार येणार, मग आम्ही दिवाळी साजरी करणार. पण परिस्थिती अशी आहे की दिवाळी साजरी करायला पैसेच नाही तर करणार का हो साहेब? अहो आमचे लेकरं बाळं रडत आहे, बायको तनफन करती, कधी साडी घेता कधी दिवाळी करता. आता तिचा तरी काय, ती मायबाप सोडून आमच्या दारात आली ना, आम्हाला तिला साडी कपडे लट्टे घेणंच आहे. मुलं रडू राहिले, वर्षातून एकदाच कपडे लट्टे घ्यायचे आमच्या ऐपत आहे, ते सुद्धा आम्हाला भेटायला पाहिजे की नाही? आम्ही आमच्याकडे जे सगळे पैसे ते धरणी मातेत ओतले, पण धरणी मातेनं आम्हाला आता निसर्गाचा नियम आहे, एखाद्या वेळेस हानी येते, पण त्याच्या शासनानं आमच्या पाठीशी उभा राहायला पाहिजे. आमच्या शासना पाठीशी उभा राहिला असं वाटल्यासारखं झालं आम्हाला.
सरकारने पॅकेज घोषणा केलं ना,
सरकारनं पॅकेज घोषणा केलं पण ते टाकलंच नाही. टाकलं तर दिवाळीच्या दिवशी टाकलं तर आम्हाला त्याचा काय फायदा होणार सांगा बरं साहेब? आमची दिवाळी तर कडूच होणार आहे ना. मग ही दिवाळी जर गोड करायची असेल तर आजच्या आज पैसे, आज संध्याकाळपर्यंत पैसे शासनाने टाकायला पाहिजे.
काय मागणी आहे तुमची, काय अपेक्षा?
आमची हीच मागणी की लवकरात लवकर जे मंजूर केले ते पैसे टाका. आमचे पंचनामे झालेले, याद्या तयार झालेल्या आहे, सगळं झालेलं आहे. मग आता अडलंय कशात? नुसतं बटन दाबायचं बाकी. पैसे जर बँकेत आले आणि त्याला उशिरा जर केलं तर बँका सुट्ट्या राहणार आहे, मग आम्हाला ते पैसे कसे काढता येणार? आणि दुकानं बंद राहते, तर काय खरेदी आम्ही करणार?
पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला एक शब्द दिलेला आहे.
मुख्यमंत्र्यावर आमचा 100% विश्वास आहे, पण त्यांची एकच आमची विनंती की बाबा तुम्ही तो आमचा जो विश्वास आहे तो तुम्ही खोटा होऊ देऊ नका साहेब. आणि तुम्हीच आमचे लाडके नेते, तुम्हीच आमचे मायबाप आहे आणि तुम्ही सर्वस्वी जाणते नेते. आम्ही तुम्हाला उद्याच्या काळात पंतप्रधानपदी बसण्याची आमची अपेक्षा आहे तुम्हाला. पण आम्ही पाहतो, आम्ही तुम्हाला उद्याचे पंतप्रधान म्हणूनच पाहतो, पण महाराष्ट्रातच तुम्ही जर चांगलं काम केलं, धाडसी निर्णय घेतले, तुम्ही जर आमच्या संविधान जाणून घेतल्या तर तुम्ही देशाच्या संविधान जाणून घेऊ शकता आणि देशाच्या पदी तुम्ही नेतृत्व करू शकता. आम्हाला अपेक्षा तुम्ही देशाचं नेतृत्व करावं, पण तुम्ही आज आमच्याकडे लवकरात लवकर पैसे जर टाकले तर ते स्वप्न तुमचं पूर्ण होईल, आमचंही पूर्ण होईल.
दादा, काय परिस्थिती आहे सध्या? दिवाळी तोंडावर आलेली आहे.
दिवाळी तोंडावर आलेली, दरवर्षीच्या प्रमाणे दिवाळी होणार. शासनानं फक्त डिक्लेअर केलेलं आहे किंवा दिवाळीला देऊ पैसे, पण मला तरी वाटत नाही की ते शक्य नाही. पंचनामे हा फक्त त्याचा वेळ काढूपणाचा बहाणा आहे एक.
मग काय वाटतं तुम्हाला, वेळेवर मदत येईल? दिवाळी कशी होईल?
शक्यच नाही, शक्यच नाही. जसे तसंच रोजचं जे आहे आपलं उदरनिर्वाह जे रोजचं रोज करायचं तेच. मी 100% तुम्हाला सांगतो, दिवाळीपर्यंत पूर्ण शेतकऱ्याला खात्यावर रक्कम जमा होऊ शकत नाही. हे फक्त वेळ काढूपणाच आहे. पंचनामे याचे झाले नाही, यादी आली नाही. शासनाला त्याला साऱ्याला माहिती आहे कोणाच्या नावावर किती जमीन आहे, कोणाला किती उत्पन्न द्यायचं, कोणाला किती नुकसान भरपाई द्यायची.
मग तुम्हाला असं वाटतं का की सरकार वेळखाऊपणा करतंय?
100%. शासनानं सांगितलं की 17,000 रुपये हेक्टर तुम्हाला विमा देऊ. विम्यावाल्याच्या जर मनात आलं तर ते एका मिनिटात विमा देऊ शकते. त्याच्याकडे सारी माहिती आहे. फक्त क्लिकवर बटन दाबलं, दरवर्षी तेच होतं, फक्त वेळ काढूपणा आहे.
दादा, काय सांगणार, काय भावना आहेत तुमच्या? दिवाळी तोंडावर आलेली आहे. तुमचं इथलं गावातलं वातावरण कसं आहे, घरातलं वातावरण कसं आहे? म्हणजे या नुकसानीनंतर तुमच्या घरात काय ओढवलेली परिस्थिती?
सर, प्रथमतः जर बघायला गेलं तर जेवढे आमचे पिकं पेरलेले होते ते पूर्णपणे पिकांचं नुकसान झालेलं आहे. सरकारकडे याची पूर्णपणे माहिती आहे. सरकारने पंचनामे करायला लावलेत. आमच्याकडचे अधिकारी उशिरा का होईना आले, पंचनामे करून गेले. ठीक आहे, सरकार म्हटलं पंचनामे करा, पंचनामे झाले. पंचनामे झाल्यानंतर आता पुढची प्रोसेस जी आहे त्याच्यात त्यांनी पॅकेज जाहीर केलं. आता पॅकेज जाहीर केल्यानंतर ते पॅकेज शेतकऱ्यांच्या खात्यात कधी येईल हेच शेतकऱ्याला प्रश्न पडलेला आहे. बरं, प्रश्न असा पडला की येईल की नाही, येईल की नाही याचा पण सरकार आता हे झालेलं आहे शेतकऱ्याला.
पण मुख्यमंत्र्यांनी पॅकेज घोषणा केलं, तुम्हाला असं का वाटतं येणार नाही म्हणून?
काय सरकार सर, आता बघायला गेलं तर 20 दिवस झाले या सगळ्या घटनेला आणि पहिल्या घटनेला तर 25 दिवस झाले. दिवाळी गोड करू, दिवाळी जवळ आली हो, गोड कधी करताय? दिवाळी कडू व्हायच्या मार्गावर आलेली आहे आमची. आता जर बघायला गेलं तर शेतकऱ्याचा प्रश्न वेगळा आहे. शेतकऱ्याचं नुकसान झालेलं झालेलं आहे, पण शेतकऱ्याच्या भरोश्यावरती जे मजूर जगत होते गावामधले, जे रोजीरोटीसाठी शेतकऱ्याच्या शेतामध्ये जात होते, त्यांच्या हाताला सुद्धा रोजगार राहिलेला नाहीये. त्यांची सुद्धा दिवाळी कडू होते. त्यांच्याकडे पण सरकारने लक्ष दिलं पाहिजे, एवढी आमची अपेक्षा आहे. आज जर तुम्ही बघायला गेलं तर मार्केटमध्ये गेल्यानंतर तुम्ही वाटलंच तर इथून सिटीमध्ये गेल्यानंतर चक्कर मारा, मार्केटमध्ये तुम्हाला शेतकरी वर्ग दिसणार नाही. फक्त सरकारी नोकरदार असेल, जे पगारावरती जगतायत ते दिसतायत. शेतकरी मार्केटकडे भटकत पण नाही, का की पैसेच नाहीये. सरकारच्या मदतीकडे डोळे लावून बसलेला आहे शेतकरी की मदत ज्यावेळेस येईल त्यावेळेस शेतकरी बाजारात जाईल, आपल्या घरच्यांसाठी कुटुंबांसाठी काहीतरी खरेदी करेल. पण मला तर वाटतंय की 6 ते 7 दिवस दिवाळी राहिलेली आहे. आता काही सरकारकडे मदतीची काही अपेक्षा ठेवून काही फायदा नाही. मला तर वाटतं की शेतकऱ्याने आता पुरणपोळी न खाता ज्वारीची भाकर खावी. आणि आनंदाची बातमी अशी की आम्हाला राशनमध्ये यावर्षी ज्वारीच आली फक्त. ती ज्वारी आल्यामुळे आता आम्हाला पुरणपोळी न भेटता फक्त ज्वारीची भाकर खाऊन दिवाळी साजरी करावं लागणार आहे. एवढंच सरकारला सांगणं आहे, नाही पुरणपोळी तर तुम्ही ज्वारी दिली ना आम्हाला तर त्याच्यावरती आम्ही जगू, पण येणाऱ्या काळात तुम्हाला आम्ही सडेतोड उत्तर देऊ, रस्त्यावरती उतरू आणि तुम्हाला शेतकरी 100% सडेतोड उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सरकारला इशारा आहे.
दिवाळी 5 दिवसावर येऊन ठेपलेली आहे, शेतकरी उद्विग्न झालेला आहे आणि शेतकऱ्याची चिंता याही काळात त्यांच्यापेक्षा त्यांच्या शेतात काम करणाऱ्या मजुरांप्रती दिसून येते. आपण या गावात जे पाहिलं त्या शेतकऱ्यांची व्यथाही त्यांच्यासोबत त्यांच्या मजुरांबद्दल पण दिसते. अनंत साळी, Lokmat.com, Jalna.